गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, मी श्री.प्रसाद विजयकुमार महाले, वास्तुविशारद बॅच क्रमांक 23चा विद्यार्थी. मला हा वर्ग कसा वाटला या बाबतीमध्ये मुळात सुरुवातीला इंस्टाग्राममध्ये जी काही इंस्टाग्रामवरनं जी माहिती मिळाली त्या उत्सुकतेने 5 दिवसाचा जो काही मोफत वर्ग होता तो मोफत वर्ग जॉईन केला आणि मोफत वर्गामध्ये जी काही प्रारंभिक माहिती मिळाली आणि त्यातून गुरुजींचं जे काही प्रगल्भ असं ज्ञान आहे ते ज्ञान जे काही ते देत होते त्यामुळे नक्कीच त्याला आकर्षित होणं क्रमप्राप्त होतं. आणि वास्तुशास्त्र यामध्ये आणखीन प्रगल्भता आणि माहिती ही मिळणार हे नक्कीच होतं. त्यामुळे मी 5 दिवसाचा जो काही मोफत वर्ग आहे तो पूर्ण केला आणि त्यानंतर पेड वर्गाला मी ॲडमिशन घेतलं. आता ॲक्च्युली ह्या वर्गामध्ये काय आहे काय नाही तर ॲक्च्युली तो वर्ग केल्याशिवाय कळणार नाही. आणि नक्कीच गुरुजी जे काही ज्ञान देतात ते सर्व शास्त्राधारे आहे. प्रत्येक पॉईंट टू पॉईंट हा शास्त्राशी कसा निगडीत आहे याची सर्व उदाहरणं देऊन तो गुरुजी शिकवतात आणि त्यामुळे तो आपल्याला नक्कीच पटतो आणि आपल्याला तो पटवूनही देता येईल अशा पद्धतीने गुरुजी ते शिकवतात. याचा फायदा म्हणजे तुम्ही रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला जे काय अडीअडचणी येतात, ह्या काय येतात, कशामुळे येतात, या सगळ्याचा अभ्यास त्याच्यामध्ये केला जातो. आणि नुसतंच वास्तुशास्त्र नव्हे तर गुरुजी दैनंदिन जीवनात आपण कसं वागावं, घरातल्या प्रत्येक व्यक्तींबरोबर आपलं नातं कसं असावं त्याबाबतची माहिती, इतर रूढी परंपरा, वेदांबाबत माहिती, अशा स्वरूपातली जी काही माहिती आहे त्या सर्व स्वरूपांची माहिती इकडे दिली जाते. पालकांनी पाल्यांबरोबर कसं वागलं पाहिजे हे पण इथे माहिती होतं. अशा प्रकारे नुसतं वास्तुशास्त्र नसून इतरही माहिती तुम्हाला त्यामध्ये दिली जाते आणि त्याचा फायदा आपल्याला नक्की होतो आणि आपण समाजाला पण आपलं जे काही ऋण आहे ते फेडण्यासाठी ह्याचा आपण उपयोग करू शकतो.
आता ॲक्च्युली असं म्हणायला गेलं, जर हा वर्ग मी केला नसता तर काय नुकसान झालं असतं? तर ॲक्च्युली काही थोड्याशा त्रोटक माहिती आपल्याला असतात आणि त्या माहिती आधारे आपण काही कोणाचा ऐकतो आणि त्या पद्धतीने आपल्या वास्तूमध्ये काही रचना करत असतो किंवा कोण सांगेल त्या पद्धतीने करत असतो. पण ॲक्च्युली जे काही वास्तुशास्त्र आहे त्यातला शास्त्र आधार आहे, जे काही ग्रंथ आहेत त्या ग्रंथामध्ये नमूद केलेली जी काही माहिती आहे त्या माहिती आधारे आपल्याला गुरुजी सगळं संपूर्ण ज्ञान देतात. आणि जे गुरुजी ज्ञान देतात ते ज्यावेळीस आपण क्लास करतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की दुसऱ्या दिवशी गुरुजीचा क्लास कधी सुरू होईल आणि गुरुजी आपल्याला कधी भेटतील आणि माझ्या झोळीमध्ये कधी ज्ञान पडेल. कारण गुरुजी एवढं देतात की आपली झोळी ही नेहमी अपुरीच पडते आणि सारखं वाटतं की गुरुजी आता कधी आपल्याला शिकवतात. गुरुजींचा ओरडाही असतो, कारण त्या पद्धतीने जर तुमच्याकडनं काही चुकीचं वर्तन झालं तर गुरुजी नक्की ओरडा देतात आणि गुरूंचं ते काम असतं आणि शिष्यांचं ते ऐकणं आणि गुरुजींनी दिलेले जे काही अभ्यास असतात, ग्रहपाठ असतात, इतर जे काही परीक्षणं असतात, ही वेळच्या वेळी जर दिली तर ती योग्य ठरतात, कारण त्या त्यावेळीच त्याचा उपयोग होतो. त्याच्यामध्ये जर वेळ गेला तर आपल्याला त्याची माहिती होत नाही. आणि हा वर्ग गुरुजींकडेच का करावा? बाजारात भरपूर शेकडो वर्ग आहेत, परंतु त्यामध्ये शास्त्राचा आधार आणि गुरुजींकडचं असलेलं ज्ञान आणि जी तळमळ आहे, गुरुजींची जी काही इच्छा आहे की साधारण 1 ते 1.5 लाख वास्तू शास्त्राचे जे काही वास्तुविशारद आहे त्याचे विद्यार्थी किंवा वास्तुतज्ञ हे बनवायचं त्यांचं जे काही उद्दिष्ट आहे, त्या उद्दिष्टांची त्यांची जी तळमळ आहे त्या तळमळीने त्यांनी जो काही हा संपूर्ण कारभार सुरू केला आहे त्याच्यामध्ये त्यांचं जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करणं आणि तळागाळातल्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचणं ही ॲक्च्युली गुरुजींची जी काही ध्यास आहे त्या ध्यास परिपूर्तीसाठी सर्वांनी सहभाग घ्यावा. आणि गुरुजी नेहमी सांगतात की ज्योतिष भाग्य देखने का शास्त्र है और वास्तुशास्त्र भाग्य बदलने का शास्त्र है. यावरूनच लक्षात येईल की वास्तुशास्त्र शिकणं का आवश्यक आहे.
कारण ज्योतिषशास्त्रानुसार फक्त तुमचं भाग्य बघता येतं, परंतु वास्तुशास्त्रानुसार जे काही गोष्टी आपल्याला शिकवल्या जातात त्यामुळे आपलं भाग्य नक्कीच बदलेल. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की गुरुजींकडे हा कोर्स तुम्ही नक्की करावा. श्रीराम समर्थ.